संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे, वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे. या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या प्रणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे. या आता हिला खूप काय बोललो असतं, महिला आहे म्हणून आवर्त घेतो, पण ही लायकीची नाही, यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे, ही विश्वासघातकी आहे. त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारे साहेबांनी सांगितलं होतं की प्रणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका, परंतु आमच्यामधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय. आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो, जर का आता इथून पुढच्या काळात जर प-, त्या काँग्रेसबरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा हिसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा हिसका दाखवल्याशिवाय सोडणार नाही. अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल. आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे, आमच्याशी खोटं बोललेलं आहे, याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे. त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे. आणि म्हणून प्रणिती शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील, अरे शिवसैनिक विकला जाणार नाही, तुमच्यासारख्याला विकत घ्यायला बसलेला आहे.
बरोबर आहे.
आणि या माध्यमातून आता ह्यांना विचार आहे, तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल, खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जीवावर मिळाली आहे, नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष देखील करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती. congress सोलापूर जिल्ह्यातून नव्हं तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं. फक्त uddhav thackeray साहेबांना तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून प्रणिती शिंदे तुम्ही खासदार झालात. तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला, एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं, पण तुम्हाला बरं केलं, तुम्ही वेळेत केलं. इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे. आता तुम्ही सपनात खासदारकी बघा, सपनात. आता घोडन मैदानाजवळ पुढच्या रण ह्याच्यामध्ये तुम्ही जी जी कामं कराल, जसं वागाल तसं तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला रस्त्यात अडवल्याशिवाय राहणार नाही. गद्दार प्रणिती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केला आहे. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही तर ही जी काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना ह्यांनी उद्धव साहेबाचं बूट पुसायचं काम केलं, बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली, तिला एवढी देखील जाण राहिली नाही. हिला अक्कलच नाही मुळात, ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला.
हां, बरोबर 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 बरोबर.
आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणारच, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवळ तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, ह्यांना वाटत असेल की आपण महागारी घेतोय. ए तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजर खुपसलाय हिला आता वेजा मुदलासाठी परतफेड करणार. आणि प्रणिती शिंदे जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच जावं. प्रणिती शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही.
काल आमचे दैवत सुशीलकुमार शिंदेसाहेब, सोलापूरच्या लोकप्रिय खासदार माननीय परत प्रणितीताई शिंदे यांच्यावर सोलापूरच्या शिवसेनेचे उपनेते Sharad Koli यांनी एकेरी भाषा केली व त्यांच्या गाडीची तोडफोड करण्याची भाषा केली. आज मी तुम्हाला सांगतो, सोलापूर शहर दक्षिणची जागे जागेचा विषय आला तर सुशीलकुमार शिंदे साहेब त्या जागेवर मुख्यमंत्री झाले. त्या ठिकाणी आनंदराव देवकते आमदार झाले, दिलीपराव माने मालक तिथे त्या ठिकाणी आमदार झाले. दक्षिण जागा आमची असताना सुद्धा आम्ही सर्व लोक शांत होतो. परंतु काल तू जी भाषा या शरद्या कोळीने केली त्याला मला एक सांगायचं आहे, एकीकडे uddhav thackeray एक सज्जन माणूस शिवसेनेचं नेतृत्व करतो आणि असल्या या फालतूक माणसाला शिवसेनेचा उपनेता केला आणि उद्धव एक एक प्रकारे बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा एक प्रकारे अपमान झालेला आहे. तिकडे सोलापूरमध्ये निष्ठावंत सैनिक असताना अशा या खंडणीखोर ते पैसे देऊन तिकीट विकत देणाऱ्या या माणसाला आपण उपनेता केलात. या या यामध्ये शिवसेनेची खूप मोठी शोकांतिका आहे. तो आपल्याला माहीत असेल, सोलापुरामध्ये वाळू तस्करी व तसेच खंडणीखोर, बलात्कारी असे विविध गुन्ह्याने गाजलेला हा Sharad Koli, याला सांगायचं आहे, तुझ्या ऑफिस समोरून तू काल जे वक्तव्य केला की ताईंची गाडी फोडील, मी तुला आज सांगतो, तुझ्या ऑफिससमोर मी आज बोललोय, तुझी गाडी ज्या दिवशी त्या ऑफिस समोर थांबेल त्या दिवशी तुझी गाडी फोडल्याशिवाय हा युवक congress चा कार्यकर्ता शांत बसणार नाही.